आष्टी विधानसभा निवडणूक हालचालींना आता वेग आलाय. अवघ्या काही दिवसावर आष्टी विधानसभेची निवडणूक जाहीर होणार आहे आणि त्यानंतर सर्व प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी आष्टी विधानसभेचे माजी आमदार साहेबराव दरेकर नाना शरद पवार गटाच्या निवडी आहेत आज जाहीर करण्यात आलं तालुका अध्यक्ष आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये. काय सांगाल, कशा पद्धतीने ह्या निवडी केल्या आणि येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने हालचाल असणार आहे, काय सांगाल?
आज या तालुक्याचे राष्ट्रवादी पवार साहेबांच्या अध्यक्ष परमेश्वर काका, अण्णासाहेब चौधरी आणि सर्व जमलेले कार्यकर्त्यांना आज ज्यांची निवड केली असे पदाधिकारी हे पेरणीच्या आधी नांगरट करावं लागते का पाळी कोळवणी करावं लागते आणि म्हणून ही पहिले याच्या आधी बी आम्ही शासनाला हे पण शासनाचे आदेश आल्यामुळं पक्षाचे शेल कमिट्या अध्यक्ष उपाध्यक्ष यांची निवड आज आम्ही सर्वांनी बसून आज या ठिकाणी केलेली आहे. तेव्हा हे इलेक्शनमध्ये ज्याला तिकीट मिळेल त्याला आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांना पवार साहेबांच्या हात बळकट करण्यासाठी त्यांना आम्ही साथ देणार आहोत.
तेच तुम्ही आता पवार साहेबांची पण भेट घेतली आणि मनोज जरांगे पाटलांची पण भेट घेतली, सगळीकडे तुम्ही दौरा करताय, कसा प्रतिसाद मिळतोय जनतेचा, काय सांगा?
जनतेचा प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारचा आहे. पवार साहेबांच्या नावाला ओलय आहे. जरांगे साहेबामुळं मराठी त्यांची साथ फार मोठी आहे आणि म्हणून लोकसभेमध्ये साहेबांच्या आणि जरांगे पाटलाच्या आणि माझ्या मुस्लिम बांधवाच्या याच्यामुळं बीडची सीट आपली निवडून आलेली आहे.
पक्षाकडे काय मागणी केली? आता काही दिवसातच उमेदवारी जाहीर होणार आहेत, तुम्ही पण मागणी केली आणि कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जाणार, काय सांगा?
तिकीट तर आम्ही आठ नऊ लोक आहोत. तिकीट ज्याला मिळेल सगळ्यांनी त्या उमेदवाराला साथ द्यायची आणि पक्षाला जी बळकटी वाढावी अशा पद्धतीने आम्ही अशा विचाराने या सर्व कार्यकर्त्यांचे बी विचार असेच आहे. तेव्हा जी पक्षाकडून येणाऱ्या त्या कमिट्या असेल हे सगळे, त्याच्यामुळं आम्ही आज ती सुरुवात केलेली आहे.
तर दुसरीकडे तुमचे पाहुणे समजले जाणारे विधान परिषदेचे आमदार सुरेश धस पण भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहेत, तुम्ही पण शरद पवार गटाकडून इच्छुक आहेत. काय सांगाल आता सुरेश धसांना तिकीट भेटलं तर तुम्ही पण उभा राहणार का? नेमकं कसं मेळ होणार? तालुक्यामध्ये चर्चा आहे.
तिकीट मिळाल्यानंतर राजकारणामध्ये पाहुणे किंवा भावकी याच्याशी काही संबंध नसतो. ज्याला त्याला अस्तित्व आहे आणि म्हणून त्यांना मिळालं तर आम्ही आम्हाला मिळालं तर आम्ही उभं राहणारच आहे. त्याच्यामुळं आम्ही जर नाही राहिलो, तिकीट दिलं तर पक्षाला धोका दिल्यासारखं होईल असं मला वाटतं.
आपल्यासोबत ज्येष्ठ नेते नेते आहेत अण्णासाहेब चौधरी, त्यांना विचारू की मागील काही दिवसापासून आता वेगळा गट झालाय शरद पवारांचा, तुम्ही शरद पवार गटांच्या सोबत आहात, समोर अजित पवारांचा गट आहे, कशा पद्धतीने तुम्ही ही रचना करताय? गेल्या अनेक निवडणूक आमदार बनवण्यामध्ये तुम्ही साक्षीदार राहिले, काय सांगा?
फाटणार नाही, वाकणार नाही आणि लावणार पण नाही. त्यामुळे यावेळेस देखील गेल्या वेळेस जी आम्ही राष्ट्रवादी सतरा लोकांनी उभा केली, राष्ट्रवादीचा या तालुक्यामध्ये आमदार केला आणि यावेळेस सुद्धा जी आज राष्ट्रवादीची उभारणी चालू आहे, या उभारणीच्या माध्यमामधून कोणी कोणत्या पक्षात गेलं तरी पवार साहेबांच्या विचाराचा, माननीय जरांगे पाटलांच्या विचाराचा या ठिकाणी आमदार होईल एवढंच आवर्जून सांगतो.
अजून आपल्यासोबत तालुका अध्यक्ष आहेत शेळके, त्यांच्याशी बोलूया. काय कशा पद्धतीने तयारी सुरू आहे, किती लोकांनी पवार साहेबांकडे तिकिटाची मागणी केली, काय सांगा?
नाही तर मागणी करायला प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु तालुक्याला मतदारांना दरेकर नानांना आमदार करावं अशी तालुक्याची इच्छा आहे. यापरही जर कुणाला दुसऱ्याला उमेदवारी मिळाली तरी त्यांना निवडून आणण्याचं काम आम्ही सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते करणार आहोत.
एकूणच आपण पाहिले की माजी आमदार साहेबराव दरेकर यांच्यासाठी आम्ही तिकीट मागितलं आहे, परंतु पक्ष ज्याला तिकीट देईल त्याचं आम्ही सर्व काम करू असं सांगण्यात येत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.